नालासोपारा येथील प्रगतीनगर शिवसम्राट बिल्डिंग येथे एक महिला व एक पुरुष बांगलादेशी नागरिक यांच्यावर कारवाई करून आरोपित यांना अटक करण्यात अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष नालासोपारा यांना यश. तुळींज पोलीस ठाण्याच्या हद्दीत शिवसम्राट बिल्डिंग, प्रगतीनगर, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर या ठिकाणी परकीय नागरिक अनाधिकृतपणे भारतात राहत असल्याची गोपनीय माहिती अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध शाखेचे पोलीस निरीक्षक सौरभी पवार मॅडम यांना मिळाली असता सदर वेळी दोन लायक पंच यांना कार्यालयात बोलवून घेऊन सदर परकीय नागरिकांवर प्रगतीनगर येथे जाऊन कारवाई करण्याच्या सूचना देऊन सदर बातमीची खातरजमा करून पंच व पोलीस पथक असे जाऊन दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी कारवाई करून शिवसम्राट बिल्डिंग, प्रगतीनगर, नालासोपारा पूर्व येथील अनाधिकृतपणे राहत असलेले बांगलादेशी नागरिक एक महिला व एक पुरुष यांना अटक करण्यात अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षास यश आलेले आहे. सदर बाबत थोडक्यात हकीकत अशी की शिवसम्राट बिल्डिंग नंबर दोन, प्रगतीनगर, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर परिसरामध्ये अनाधिकृतपणे वास्तव्य करीत असलेले परदेशी नागरिक यांच्या मिळालेल्या माहितीच्या आधारे शिवसम्राट बिल्डिंग नंबर दोन च्या गेटच्या बाहेर जाऊन तेथे संशयित एक महिला व एक पुरुष मिळून आल्याने त्यांना पोलिसांनी त्यांची ओळख करून देऊन सदर पुरुष व महिलेस त्यांचा नाव, पत्ता व भारतीय नागरिकत्वाची कागदपत्र विचारले असता त्यांनी त्यांची नावे एक आकाश आरिफ खान, वय सव्वीस वर्ष, राहणार शिवसम्राट बिल्डिंग नंबर दोन, रूम नंबर तीन, प्रगतीनगर, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर, मूळ देश बांगलादेश, पूर्ण पत्ता माहीत नाही, मोबाईल नंबर सात दोन आठ तीन आठ चार तीन नऊ चार शून्य. तसेच महिला नामे दोन लाबोनी पोरीधीन मंडल, वय बावीस वर्ष, राहणार शिवसम्राट बिल्डिंग नंबर दोन, रूम नंबर तीन, प्रगतीनगर, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर, मूळ देश बांगलादेश, पूर्ण पत्ता माहीत नाही, मोबाईल नंबर नऊ दोन सात दोन शून्य चार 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 नऊ तीन असे सांगितले असून त्यांच्याकडे त्यांचे भारतात येण्याकरता व्हिसा, पासपोर्ट नसून ते अनाधिकृतपणे भारतात प्रवेश करून येऊन अवैधरित्या वास्तव्य करीत असल्याने सदर महिला व पुरुष बांगलादेशी आरोप यांच्यावर तुळींज पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सहा ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय पासपोर्ट अधिनियम एकोणीसशे वीस चे कलम तीन अ, सहा अ सह विदेशी अधिनियम एकोणीसशे शेहेचाळीसचे कलम चौदा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस उपआयुक्त श्री अविनाश अंबुरे, गुन्हे विभाग, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे विभाग श्री बल्लाल यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध शाखा नालासोपारा युनिटचे पोलीस निरीक्षक सौरभी पवार, सहाय्यक फौजदार पवार, पोलीस हवालदार किणी शेट्टे, महिला पोलीस हवालदार डोईफोडे, महिला पोलीस हवालदार तिवले, चालक पोलीस हवालदार पागी, सर्व नेमणूक अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध शाखा नालासोपारा विभाग यांनी केली आहे.